मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या ट्रेनिंग आणि वर्कशॉप्समधले अनुभव तुमच्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, आपला जो इतिहास आहे तो अत्यंत दैदिप्यमान आणि असा जाज्वल्य असा आपला इतिहास आहे. आणि वीर सावरकर हे त्यामधलं एक इतकं भव्य दिव्य पात्र आहे की ज्यांच्या प्रत्येक गोष्टीने आपण इन्स्पिरेशन घेऊ शकतो किंवा त्यांच्यापासून आपण बऱ्याचशा गोष्टी शिकत असतो. आज 28 मे त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या सागरा प्राण तळमळला या पूर्ण त्यांची जी प्रार्थना आहे ही, त्या प्रार्थनेतलं एक एक वाक्य मला थोडंसं समजावून सांगावंसं वाटलं. कारण अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील मजसे असा रिपू कवण जन्मला. मी अनादी आहे, मी अनंत आहे, मी अवध्य आहे, म्हणजे माझं वध नाही होऊ शकत. मला मारणारा रिपू म्हणजे शत्रू असा कोण जन्मला, इतकं कॉन्फिडेंटली बोलणारे सावरकर. त्यांच्याविषयी आजकालचे जे काही छोटे मोठे ज्यांची स्वतःचीच काही लायकी नाही असे नेते जे काय बोलतात ते आपण ऐकत असतो. पण एका <clears throat> ज्याला असं म्हणूया आपल्या प्रत्येकाच्या अभिमानाच्या विषयामध्ये त्यांनी जो सागरा प्राण तळमळला ही प्रार्थना लिहिली आहे ना, ती प्रार्थना आपल्याला समजून घेतली पाहिजे मित्रांनो. सावरकर कळाले पाहिजेत आपल्याला. तुम्ही जर याची पार्श्वभूमी अशी आहे की ब्रायटनच्या समुद्र किनाऱ्यावर बसून सगळं शिक्षण संपवल्यानंतर त्यांना सावरकरांचं मन कासावीस झालं. त्यांना असं वाटत वाटत होतं की मी इथे जे आलोय ते कार्य पूर्ण झाले आणि आता मला परत जायचं आहे. आणि ते पूर्ण झाल्यानंतर परत येतानाची जी व्याकुळता आहे त्यांची, ती त्यांनी त्या समुद्राकडे बघून बोलायला सुरुवात केली. त्यांच्या शेजारी निरंजन पाल नावाचा एक व्यक्ती होता. निरंजन पाल यांना लक्षात आलं की सावरकर अतिशय भावनाविवश झालेले आहेत आणि ते काहीतरी पुटपुटतायत, काहीतरी बोलतायत. त्यांनी ते लिहून काढलं आणि आपण खरंच ते निरंजन पाल नावाच्या व्यक्तीचा कौतुक करायला हवं की त्यांनी जर हे लिहिलं नसतं, त्यांनी जर हे आपल्यासमोर आणलं नसतं तर आपल्यासमोर एक इतकं दैदिप्यमान काव्य आपल्यासमोर आलं नसतं. मित्रांनो, भारताच्या जर आपण नकाशावर एखाद्या देवीचं चित्र ठेवलं तर कन्याकुमारीचा जो एरिया आहे किंवा जो आपला पाया आहे तिथे एखाद्या देवीचे पाय येतील. तर सावरकर सुरुवातीलाच काय म्हणतायत की मी तुला सतत या भारत जे देवी आहे, माझी माता आहे, तिचे मी तुझा पाय धुताना पाहिलेले आहे. ते तीन समुद्र एकत्र आहेत ना तिथे, त्याला सावरकर काय म्हणतात की मी इथे तुला सतत या भारतभूमीचे पाय धुताना पाहिले आहेत. सावरकर काय म्हणतात, आपण एक एक ओळीमध्ये जाऊया मित्रांनो. भूमातेच्या चरण तुला तुझ धुता मी नित्य पाहिला होता. ह्या भूमातेचे, माझी जी माता आहे ह्याचे चरण तुला मी धुता मी नित्य पाहिला होता. मज वदलाशी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू. तू मला भुरळ घातलीस, तू मला हे सांगितलंस, सागराला बोलतायत की तू मला त्या समुद्राशी एक सावरकरांचा हा संवाद आहे, तू मला सांगितलं की सृष्टीची विविधता पाहू, म्हणून मी तुझ्या या वाक्याला भुरळ पडली आणि मी तुझ्यासोबत आलो. पण तिथे त्यांनी आई म्हणजे भारत माता, ते काय म्हणतात की तव जननी हृद विरही शंकित झाले. माझ्या आईचं हृदय विरहाने शंकित झाले की हा जातोय बाहेर तर परत येईल का? आजची मुलं बघा तुम्ही, बाहेर जातात, परत येईल का नाही आईवडिलांना शंका असते. तसंच सावरकर पण म्हणतायत माझी आई म्हणजे माझी आई कोण तर भारत माता, तिला पण शंका वाटली की हा परत येईल की नाही. तर तिथे ते म्हणतायत की परी तुवा वचन ते दिले, तू वचन तिला दिलं की मी या सगळ्या मार्गाचा श्रेष्ठ स्वामी मीच आहे. तू काय वचन दिलं? मार्गज्ञ स्वये मीच पृष्ठी वाहीन त्वरितया परत आणीन. तूच सांगितलं की याला मी परत घेऊन येईल. किती सुंदर काव्य रचलंय, विचार करा ना, की समुद्र आईला प्रॉमिस करतोय की मी याला परत आणेन. आणि सावरकर म्हणतायत विश्वसलो या तव वचनी मी, तुझ्यावर मी विश्वास ठेवला आणि मी हा विश्वास ठेवला म्हणूनच मी याला भुललो. आणि मी हे सांगितलं आईला की जगत अनुभव घेऊन, मी जगाचा अनुभव घेऊन सगळा श्रेष्ठत्व प्राप्त करून मी तुझ्या सेवेसाठी परत येईन. मी अधिक शक्तिशाली होऊन परत येईन. तव अधिक शक्त उद्धरणे मी येईन त्वरे कथून सोडिले तिजला सागरा प्राण तळमळला. मी तिला हे सांगून बाहेर आलोय की मी अधिक शक्तिशाली होऊन परत येईल. आणि आता माझा प्राण यासाठी तळमळलाय की मी इथे अडकलोय. त्या हजारो किलोमीटर्स वर समुद्राच्या दुसऱ्या तटाला सावरकरांची व्याकुळता लक्षात घ्या मित्रांनो. यामध्ये सावरकर ही व्यक्ती काय आहे या ओळीतनं कळतं. पुढे ते काय म्हणतात, शुक पंजरी वा हिरण शिरावा पाशी, म्हणजे एखादा पोपट पिंजऱ्यामध्ये अडकावा किंवा हरिण एखाद्या फासामध्ये अडकावं, तशीच फसगत ही फसगत झाली, तशी मी सुद्धा तसाच अडकलो. भूविरह सततः कसा साहू या प्रती, या माझ्या माझ्या भूमातेचा विरह मी कसा सहन करू, मला तो सहन होत नाही.
दश दिशा तमोमय होती. एवढं सगळं असून सुद्धा मला सगळीकडे अंधकार पसरल्यासारखा वाटतोय. सावरकर पुढे म्हणतात, गुण सुमने मी वेचिलिया भावे. हे ना वाक्य मला खूप आवडतं. मी जे इथे शिक्षण घेतलं, गुणसुमने मी कशासाठी वेचले आहेत, तर मी इथे जे शिक्षण घेतलंय, मी जे काय इथे मला सशक्त बनवलंय, ते कशासाठी बनवलंय, तर की तिने सुगंध हा पाहावे, तिला सुगंध मिळावा. तिला म्हणजे कोणाला? माझ्या आईला, माझ्या भूमातेला. मी इथे शिक्षण घेतलंय ते तिच्यासाठी घेतलंय, माझ्यासाठी नाही, दुसऱ्यांसाठी पण नाही घेतलेलं. मी या ब्रिटनसाठी हे शिक्षण घेतलेलं नाही, मी माझ्या भूमातेच्या यासाठी घेतलंय. पुढची त्यांची व्याकुळता लक्षात घ्या. जरी उद्धरणी, तिच्या उद्धारासाठी हा जर माझा शिक्षणाचा उपयोग होणार नसेल, व्यय न हो तिच्या साचा, म्हणजे व्यय म्हणजे माझ्या शिक्षणाचा व्यय म्हणजे वापर तिच्या उद्धारासाठी होत नसेल, हा व्यर्थ भार विद्येचा, हा जो विद्येचा मी भार घेऊन जाणार आहे तो व्यर्थ असेल जर तिच्याच वापर नाही झाला. मित्रांनो विचार करा, आजच्या जर युवकांना हे कळालं की मी जे शिक्षण घेतोय ते माझ्या आईच्या किंवा माझ्या मातृभाषेचा, मातृभूमीला जर उपयोगाचं नसेल तर हा व्यर्थ भार विद्येचा. किती मोठा संदेश सावरकर देत आहेत किंवा त्यांची व्याकुळता लक्षात घ्या. पुढे सावरकर म्हणतायत, ती आम्र वृक्ष वत्सलतारे नव कुसुमयुता त्या सुलतारे. सावरकर थोडेसे भावूक झालेले आहेत. आम्रवृक्ष म्हणजे त्यांचा भाऊ, त्यांना घर आठवलं, ते घराविषयी ते म्हणतायत की माझा तो घरात असलेला भाऊ जो एखाद्या आम्रवृक्षासारखी सावली देतो. नवकुसुम युवती त्या सुलतारे म्हणजे त्याच्या घरात असलेल्या, त्यांच्या घरातल्या त्यांची पत्नी व त्यांची भावाची बायको या नवविवाहिता, या दोघी आत्ताच कुठे त्या घरामध्ये सेटल होत चालल्या, त्यांची पण आठवण आली. त्या लतेसारख्या आहेत, हळूहळू त्या सेटल होत चाललेल्या आहेत. तो बाल गुलाब ही आता, बाल गुलाब म्हणजे त्यांचा लहान भाऊ जो लहान आहे, त्याच्या आठवणीने ते व्याकुळ झाले. ते म्हणतात की तो छोटा माझा भाऊ जो आहे ज्याला काही कळत नाही, त्याच्यासुद्धा प्रेमाला मी आत्ता या क्षणी इथे पारखा झालेलो आहो. फुलबाग मला हाय पारखा झाला, सागरा प्राण तळमळला. पुढे सावरकर म्हणतात, नवी नक्षे बहुत नक्षत्रे बहुत, इथे नक्षत्र बहुत भरपूर आहेत, इथे ते नक्षत्र पण दिसत आहेत, सगळं दिसतंय. परी प्यारा मज भारत भूमीचा तारा, पण मला प्रिय काय? भारतभूमीचा तो तारा आहे. मला इथे काही जरी असलं तरी मला माझा भारतभूमी प्यारी आहे, तेच मला हवं आहे. प्रासाद इथे भव्य, इथे घर, इथे प्रासाद भव्य आहेत, मोठमोठी आहेत, पण मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे.
परी मज भारी आईची झोपडी प्यारी. मित्रांनो, हे व्यक्त करणाऱ्या माणसाविषयी कसं काय कोणी डाऊट घेऊ शकतं, मला कळत की मला आईची झोपडी प्यारी आहे, इथे प्रसाद भव्य असतील, मला हे आवडलेलं नाही आहे. आजकालची मुलं बघा, बाहेर जातात आणि जेव्हा म्हणतात की तिथे स्वच्छता आहे, तिथे अमुक आहे, तिथे क्लीनलीनेस आहे, फॅसिलिटीज आहेत, अमुक आहे, आणि एक व्यक्ती या सगळ्याला लाथाडून म्हणतोय की प्रासाद इथे भव्य जरी असले, आईची झोपडी प्यारी. भुलविणे व्यर्थ हे आता रे, बहु जीवलग गमता चित्ता रे. मला आता भुलवू नकोस, माझं चित्त हरवायला लावू नकोस, कारण तू सुद्धा लक्षात घे, तुला एवढ्या नद्या येऊन भेटतात, एखादी नदी जर शुष्क झाली तर ते तुला भावनिक बनवत आहेत, एखादी नदी जर आटली तर तुला तिची आठवण येत नाही का? तसं मला माझ्या भारतभूमीची आठवण येणार नाही का? मला भारतभूमी आठवणार नाही का? त्यामुळे तू मला माझ्या भावना समजून घ्या. सागरा प्राण तळमळला. आता शेवटी सागर जे आहे त्याच्यावर एक सावरकरांनी शेवटचं शस्त्र काढलेलं आहे. त्यांना कदाचित तो जो समुद्र आहे तो थोडासा खवळलेला दिसला, त्याच्यामध्ये तो फेसाळलेला हे दिसलं, म्हणून ते म्हणतात हे फेनमिशे हससी निर्दया कैसा. फेनमिशे म्हणजे फेनमिशा म्हणजे तो फेस, तो फेसाळत्या समुद्राला ते म्हणतात तू हसतोयस माझ्याकडे बघून, तू कसं काय हसू शकतोस, निर्दय आहेस का तू? का वचन भंगीसी ऐसा, तूच प्रॉमिस केलं होतं ना मला परत आणून द्यायचे, मग तू असं वचन भंग कसं काय करू शकतो? तुझी जी स्वामी आहे, तू ज्याला स्वामी समजतोस, ही आंग्लभूमी, तिला तू घाबरलायस का? तिला तू घाबरून तर माझ्या आईला तू निर्बल समजत नाहीयेस ना? त्यांना कदाचित ती भावनिक व्याकुळता पण जाणवली असेल की आज ब्रिटनचं शासन आपल्यावर आहे, कदाचित प्रत्येकजण त्यांच्या ज्याला म्हणून इन्फ्लुएन्स खाली जे दबून जात आहेत, तसा हा समुद्र तर दबलेला नाही आहे. त्यामुळे ते त्याला उद्देशून काय म्हणतायत, मम मातेला मन मातेला अबल म्हणून फसवीशील. तू तिला अबला म्हणून फसवशील का? तिला तू वीक समजतोयस का म्हणून तिला फसवतोयस का? आणि तरी आंग्ल भूमी भयभीता रे, तू अशा आंग्लभूमीला भयभीत झालेल्या सागरा, अबलान माझी ही माता रे, माझी जी अबला माता आहे तिला अबला समजू नकोस, कारण तिचा इतिहास तू समजून घेतलेला नाहीयेस.
तिने जर हे अगस्ती ऋषी सांगितलं, आता अगस्ती ऋषींचं काय हे आहे, अगस्ती ऋषींनी त्यांची आख्यायिका अशी पुराणामध्ये की अगस्त्य ऋषींनी आचमन करून सगळे समुद्र संपवले होते. म्हणून सावरकर म्हणतात की अबलान माझी ही म्हातारे, तिने जर ह्या अगस्त्य ऋषींना जर कथन केलं तर ते जो आचमनी तुला ज्या आचमनीमध्येच तो पळीमध्ये एका पळी, पली हा शब्द होता खरं म्हणजे, नंतर तो क्षणी केलेला आहे. कथिल हे अगस्तीस आता रे जो आचमनी एक क्षणी तुझ प्याला. जो अगस्त्य ऋषींनी तुला एका क्षणामध्ये, एका पळीमध्ये, एका पलामध्ये तुला संपवून टाकलं होतं, ती त्याला जर जाऊन सांगेल तर तुझं काय होईल हा विचार कर. सागरा प्राण तळमळ. मित्रांनो, सावरकर हे जे व्यक्तिमत्व आहे ना, जाज्वल्य देशाभिमान. जे विचार करा की तो निरंजन पाल त्यांच्या लेखामध्ये असं म्हटलेलं, त्यांनी लिहिलेलं आहे की घराची सगळी अक्षरशः दुर्दशा झालेली असताना सुद्धा ही व्यक्ती भारत मातेसाठी व्याकुळ झालेला होता. ढसढसा रडत रडत त्यांनी हे शब्द पुटपुटले आणि मला ते लिहावेसे वाटले. मित्रांनो, हे सागरा प्राण तळमळला हे जे काव्य आहे ना, एकदा परत एकदा ऐका, हा रेफरन्स लावून बघा की एखादा व्याकुळ झालेला मुलगा आईला भेटायला व्याकुळ झालेला, आणि आई म्हणजे कोण, तर जन्मदात्री नाही तर भारत देश, आणि तो त्यासाठी हे सगळे वाक्य बोलतोय. यामध्ये लागलेला सगळे अर्थ त्याला लावून बघा, कदाचित तुम्हाला सावरकरांना परत एकदा सलाम ठोकावासा वाटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. थोडासा लांबलेला आहे, पण माझी अशी इच्छा आहे तुम्ही प्रत्येकाने हा बघावा, घरातल्या प्रत्येकांना दाखवा आणि मग तुम्हाला लक्षात येईल की सावरकर कोण होते. मित्रांनो, इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.